तर आता सहा तारखेला, पाच तारखेला, सहा तारखेला जी यायची जायची व्यवस्था आहे, कारण आम्ही दीडशे किलोमीटरवरून आमची नियुक्ती झाली, तर दीडशे किलोमीटर इथं तुम्ही ज्या वेळेला बोलवणार आहात त्यावेळेला येणं आम्हाला शक्य झालं पाहिजे.
हा. हम्म. बर.
आज आम्ही प्रायव्हेट वाहनाने आलो, प्रत्येक वेळी तसं कसं शक्य आहे ते?
ठीक आहे, याच्यावरती धोरणात्मक निर्णय होईल. सगळ्याच मतदारसंघामध्ये ही अडचण आहे.
कारण आम्ही सहाला जरी निघलं तरी इथं येईपर्यंत अकरा वाजते. अशा ठिकाणावर आम्ही आलोय.
हो, ठीक आहे,
सगळेच काही शहरातले नाहीत.
आम्ही कळवू तुम्हाला याच्याबद्दल. सगळ्याच मतदारसंघ. आता कसं तुम्ही तिकडनं आला, तुम्ही कुठनं आला?
केतूर करमाळा.
करमाळ्यातनं आला.
हा.
तसं इथलं सुद्धा कोणतरी केतूरला गेला असणार सांगोल्यातनं, त्याची इथलीच अडचण आहे, बरोबर.
हा
त्यामुळे मतदारसंघात पूर्ण एक काहीतरी एक निर्णय होईल कसं वाहतूक व्यवस्था.
हा आमची म्हणजे सूचना वरपर्यंत पोहोचवा, कारण दरवेळी सोय असते.
नाही, ऑलरेडी याच्यावरती चर्चा चालू आहे, काहीतरी नक्की सोय होईल.
Okay, thank you.